नमस्कार. तर आत्ताच ऑफिसवरनं येतोयच मी. तर आल्या आल्या म्हणजे इकडून आपली welcome entry ना इकडून. <laughs> तर मम्मी आणि पप्पा घासाच्या तुकड्यात काहीतरी. आई तू काय टाकती ग? होय आई, काय टाकती तू?
आ अरे ही मका आहे ह्याच्यात, पण पातळ झाली तर मग काय करायचं?
हा मग बाजरी टाकती होय, आपलं ज्वारी.
बाजरी नाही रे. हम्म.
ओके मस्त पैकी. ही काय मी कंपनीतनंच येतोय आत्ताशी, उतारतोय असा. आमचं पप्पा काय करतात काय माहिती, दंड केलाय पण पप्पा ह्या शेवटच्या वाप्याला पान नाही जाणार.
त्याला काहीच नाही करायचं.
ती नकोच भिजवायला, राहून द्या हाय असाच, नाही काय विषय. मस्तपैकी म्हणलं ही काय अशी असं दंड केली ती, उन्हाच्या किरणाने एवढं काय दिसत नाही, पण आमचं पप्पा ही करतात.
नमस्ते मित्रांनो,
काय विषय मग, कोणाचा पार्ट जड होता आज?
आज काय दादांचं पुण्याई चांगली आहे बारामतीकरण दादाची हा काय ऐकली.
<laughs> हा काय ऐकली बरोबर. आमच्या इथून अजितदादा निवडून आले, तर अजून निकाल फायनल झालाय. होय फायनल झालाय अजितदादाचा, इथं काय विषय नाही.
हा
गुलाल आपलाच, होय गुलाल आपलाच आहे, काय विषय नाही.
हा
तर चला, ती राजकारण आहे, एकाला एकाची जीत एकाची हार होत असते, काही विषय नाही. आणि फायनली मित्रांनो आमचा घास फक्त तोंडालाच उगून आलाय, मला तर कुठं दिसेनाच. मस्तपैकी आपण घास केलेला आहे गुरांना. ही इथून स्टार्ट होत्यात. तुम्ही म्हणताना असलं कसलं येडेवाणी भिजावलं ही मार्द, माझं तसंच असतंय. दहा तुकड्यातनी म्हणजे दहा वाप्यात ही केलंय, काय म्हणतात घास केलाय. आपलं काम लय सुपरफास्ट असतंय, फक्त घास व्यवस्थित उगावला म्हणजे बाद झालं, टेन्शन नाही. घास लय खतरनाक उगावला पाहिजे. हे काय आपलं पाणी चालू आहे सोलरचं, त्याच्यामुळं काही विषय नाही. मस्तपैकी तुम्हाला आल्या सरशी ज्वारी बी दाखवतो. ज्वारी लय दिवस झाले दाखवली नाही. कसं काय ज्वारी आपल्या त्या पट्ट्यापर्यंत ती इथपर्यंत अख्खी आपली ज्वारीच आहे. दिसले का कसं आहे? सगळं सेटमध्ये चाललेलं असते, फक्त वेळ घावला पाहिजे मला व्हिडिओ काढायला. हे आता म्हणजे कामच चालले तर माझी माझे कामामुळे मला व्हिडिओ काढायला मिळत नाही, पण असो तरी सपोर्ट देत आहे, काय विषय नाही. बोलून बोलून कटाळा आला आम्हाला. सगळं फिरावं लागतंय, सगळं सगळं करावं. आई
ते माझी चप्पल आणि येळ आणि तेवढं पाठी गं भरते जमिनीला घेऊन ये.
आईची चप्पल, इळा आणि घामेला. आई ह्याच्यात लसूण लावलाय का?
लावलाय अरे.
ओके, काय विषय नाही. हा मम्मी, तुझा लाडका भाऊ निवडून आला, मग ह्याबद्दल तुझं काय मत आहे?
धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. डायरेक्ट कसं आहे, हा तुम्ही मतदान केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. आई हा <laughs> आई इकडे बघ की.
लाडक्या दाजी नाही विचारलं, लाडकी दाजीला.
होय, काय मग म्हणायचंय तुला ह्याच गोष्टी?
ह्या गोष्टीवर चांगलं आहे ना रे, चांगलं आहे ना आपले बारामती करायचं.
हा <laughs> लाडकं दाजी काय म्हणते, अहो, तुमचं काय म्हणणं आहे? <laughs> तुम्ही कागदपत्र गोळा करू करू जार झालाय का? ही खरं सांगा की आम्हाला.
चांगलं झालं दादा निवडून आले.
चला, काय विषय नाही. हे आपलं लय काम राहील अजून, मुरगास करायचा आहे ह्या मकाचा. पण विषय कसा झालाय हार्ड मित्रांनो, मित्राचं आलंय लग्न, मला जायचंय करमाळ्याला. पण ते आता मी उद्या संध्याकाळी जाणार आहे आणि परवा दिवशी संध्याकाळीच येणार आहे, असा विषय होणार आहे. ते काय विषय होते माहिती आहे का, मम्मी मला जाऊन दे ना, माझ्या मित्रांची लग्न ठरली अगं, मित्रांची मित्रांची काहीतरी वाटू दे तुला.
करून दे ना मग, करून दे ना. नाही काय वाटत मला.
हो आहे का, आमची आई मनावच घेत नाही माझ्या लग्नात. काय विषय आहे मग तुझ्या मनात काय आहे नेमकं? हा होय पप्पा, हिच्या मनात काय आहे नेमकं? हा
माझ्या काय म्हणत आहे राहते
चला, होणाऱ्या गोष्टी होत राहतात. माझं बी लग्न होणार आहे मित्रांनो.
कसं असतंय, जेव्हा योग जेव्हा योग तेव्हा लग्न.
हा माझं होणार आहे मित्रांनो. आमची राणी अजून कुठं कोणाच्या हे करते, भांडी घासते काय माहिती, भांडी घासत असताना आहे ना आता पप्पा. होय पप्पा,
हम्म.
पप्पा किती राहिली हो मका भिजवायची?
आता हे असंच चालायचं.
चला मित्रांनो, ह्याच गोष्टीवरती आपलं काय, आम्ही तिघं राहणारच असतो या, आम्हाला काही काम नसतात अहो. असा विषय चाललाय. पप्पांचं चाललंय काम. घास उगून आलाय बरं का, पण तुम्हाला दावला असता, पण ते आता दिसेल का नाही वैस थोडंसं झलक दावतो तुम्हाला.
लय बारीक आहे, लय बारीक.
आईला आईच्या गावात थांबा, आता कुठनं दाव कुठनं दाव. हो का, आता हे दिसतोय तुम्हाला, थांबा कुठे गेला. हो का हो का, ह्या इथं असं दिसतोय का, असा उगून आलेला. हे काय, हो का इकडं ह्या इथं असं उगून अजून येतोय उगून, थोडा थोडा येईल. उगून आल्यावरती मी धावतो. तर ओके पप्पा,
हा, bye bye.
bye bye, see you.